आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
buldana जिल्ह्यातील गोरेगाव येथून बिहार राज्यातील पटना येथे मिरची घेऊन जात असलेला आयशर ट्रक क्रमांक MH 40 CD 6800 मध्यरात्री सुमारे 1:30 वाजताच्या दरम्यान ड्रायव्हरचा वाहनावरून ताबा सुटल्याने Amravati मोर्शी मार्गावर शिरखेड नजीक चालगड नदीच्या पुलावरून खाली कोसळला व काही अंतरावर वाहून गेला. त्यामध्ये चालक व क्लीनर असे दोन व्यक्ती होते. त्यामधील एक व्यक्ती सुदैवाने वाचला व एकाचा शोध घेणे सुरू आहे. घटनेची माहिती शिरखेड पोलिसांना मिळताच पोलीस ठाणेदार सचिन लुले, ठाणेदार राहुल गवई, हेड कॉन्स्टेबल रमेश नेवारे, राहुल सुंदे, चालक अरुण श्रीनाथ व महिला चालक विजया वानखडे हे घटनास्थळावर पोहोचले असता त्यांना पाण्यामध्ये अडकलेल्या ट्रकमधून चालकाचा ओरडण्याचा आवाज येत असल्याने त्यांनी त्या ठिकाणी धाव घेऊन चालकाचे प्राण वाचवले. त्यानंतर Amravati येथील रेस्क्यू टीमला बोलवण्यात आले. ट्रकमधील क्लीनर अद्यापही मिळाला नसल्यामुळे त्याचा शोध घेणे सुरू आहे. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
लेके जा, पहले उसको ट्रीटमेंट करो उसका.